नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे लक्षात ठेवा बारा डिसेंबर आणि बारा डिसेंबरचे महत्त्वाचे प्रश्न आपण वीस प्रश्न पाहतो, जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो, आपला दिवस सुंदर चांगला जाईल. आणि जर नवीन आपण चॅनल असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब, लाईक आणि सर्वांना शेअर करा. ठीक आहे, आपण चालू करतोय मित्रांनो वीस प्रश्न जे महत्वाचा. आज पहिला प्रश्न लक्षात ठेवा की इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरम दोन हजार चोवीस है ना, म्हणजे नऊ ते दहा डिसेंबर रोजी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता? नऊ ते दहा लक्षात ठेवायची गोष्ट आहे. भारत मंडपम, भारत मंडपम कुठे मित्रांनो? नवी दिल्लीमध्ये आहे, इथे आयोजित करण्यात आला होता. आयोजक कोण आहे मित्रांनो? मिटी आणि निक्सी द्वारे समर्पित आहे, लक्षात ठेवा. हा कार्यक्रम Innovating Internet Governance for India या थीम अंतर्गत सुरू झाला होता आणि डिजिटल डिवायडेड, विश्वास आणि सुरक्षितता आणि प्रगत तंत्रज्ञान यावर भर देण्यात आला होता या कार्यक्रमात, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न पाहूया आपण की कोणत्या ग्रहावर पृथ्वीचा आकाराच्या गडद अंडाकृती सेवा केवळ अल्ट्राव्हायोलेट प्रकाशात दृश्यमान असणारी मनोरंजक वैशिष्ट्ये आढळून आली आहेत, है ना? म्हणजे कोणत्या ग्रहावर पृथ्वीच्या आकाराचा लक्षात ठेवा, तर गुरु ग्रहावर तो आढळलेला आहे, गुरु ग्रहावर तो आढळलेला आहे, हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. तर काय आहे, हा डाग ध्रुवाजवळ धुक्यांच्या थरामध्ये विशेषतः दक्षिण ध्रुवावर दिसतो आणि सुमारे पंच्याहत्तर टक्के वेळ उपस्थित असतो. म्हणजे सेव्हन्टी फाय पर्सेंट तो दक्षिण ध्रुवावर असतो आणि ट्वेंटी फाय पर्सेंट तो उत्तर ध्रुवावर दिसतो. आणि ऍक्च्युली पाहायला गेलं सेव्हन्टी फाय पर्सेंट किती उपस्थित कुठं? दक्षिण ध्रुवावर, आणि बारा पॉईंट पाच कुठं असतं? उत्तर ध्रुवावर दिसतो आणि बाकीचं तो दिसत नाही. ही प्रथमतः केव्हा दिसलं? एकोणीसशे नव्वदच्या उत्तरार्ध प्रथम दिसले, म्हणजे नव्वदच्या उत्तरार्थ नंतर दिसले होते, नंतर ते पुन्हा आता दिसायला लागले. लक्षात ठेवा, मोठा डाग आहे पृथ्वीवर आणि पूर्णपणे तो अल्ट्राव्हायोलेट किरण दिसत त्याच्यात, हे पण आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, आपण तिसरा प्रश्न पाहतोय की Air Chief Marshal A P Singh यांच्या नेतृत्वाखाली वेस्टर्न एअर कमांड ची नुकतीच कमांडर्स परिषद कोणत्या ठिकाणी झालेली आहे किंवा येथे झाली? तर उत्तर आहे लक्षात ठेवा नवी दिल्लीमध्ये झाली. काय आहे, त्यांनी बहुडोमेन युद्धात कठोर प्रशिक्षणाच्या गरजेवर भर दिला. नंबर एक, परिषदेने डब्ल्यू ए सी मधील प्रमुख कमांडर एकत्र केले ज्यांनी धोरणात्मक चर्चेसाठी व्यासपीठ म्हणून काम केले आहे आणि ऑपरेशनल तत्परता वाढवण्यावर भर देण्यात आला आणि कमांडर्समध्ये सहयोगी प्रयत्नांना प्रोत्साहन देण्यात आले. म्हणजे सगळ्यांनी एकत्र काम केलं तर बेस्ट काम होईल असं सांगितलं गेलं. त्यानुसार ही परिषद भरली होती नवी दिल्लीमध्ये. ठीक आहे, चलो पुढे जाऊया मित्रांनो आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राज्यसभेचे अध्यक्ष जगदीप धनखड, धनखड यांच्या विरोधात अ-, अविश्वास प्रस्ताव मांडण्याची नोटीस राज्यघटनेच्या कोणत्या अनुच्छेदाखाली अलीकडेच देण्यात आलेली आहे? तर कलम सदुसष्ट नुसार लक्षात ठेवा की जे विरोधी पक्ष आहे त्या विरोधी पक्षाने दिलेली आहे, सदुसष्ट नुसार नोटीस दिली आहे की बाबा अविश्वास ठराव पास करा. ऍक्च्युली पाहायला गेलं तर राज्यसभेचे अध्यक्ष हे पदसिद्ध पद आहे, हे राज्यसभेचे अध्यक्ष हे उपराष्ट्रपती असतात आणि कलम त्रेसष्ट नुसार उपराष्ट्रपतीची निवड झाली होते आणि कलम चौसष्ट नुसार उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा पदसिद्ध अध्यक्ष असतो आणि कलम सदुसष्ट नुसार जर त्यांना अविश्वास ठराव पास करायचा असेल तर त्या कलमाच्या अंतर्गत आहे कलम किती सदुसष्ट. ठीक आहे, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिली ए I Mom है ना इन्फ्लुएन्सर कोण बनली आहे? तर काव्या मेहरा बनल्या आहेत. कोण बनल्या मित्रांनो? काव्या मेहरा बनलेल्या आहेत. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सहावा, युनायटेड नेशन इन्व्हेस्टमेंट प्रोग्राम तर्फे चॅम्पियन ऑफ the earth जीवन गौरव पुरस्कार यंदा ज्येष्ठ पर्यावरण शास्त्रज्ञ म्हणून कोणास मिळाला आहे? तर उत्तर आहे माधव गाडगीळ यांना मिळाला आहे. कारण ते दोन हजार पाच पासून एक कार्य करतायत, जनसमूह आणि पृथ्वीच्या सर्वोच्चासाठी योगदान देणाऱ्या या पुरस्काराने गौरवण्यात येते आणि आतापर्यंत एकशे बावीस जणांना हा पुरस्कार दिलाय आणि ते पृथ्वी आणि जनसमूहासाठी पर्यावरणातून काम करतात माधव गाडगीळ, म्हणून हा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन की टिंबटिंब यांनी जेसी डॅनियल पुरस्कार दोन हजार तेवीस चा जिंकलेला आहे. तर मित्रांनो पाहायला गेलं शाजी एन करुण यांनी जिंकलेला आहे, है ना. ठीक आहे, शाजी एन करुण यांनी जिंकलाय. शाजी एन करुण मल्याळम सिनेमातील त्यांच्या आयुष्यभराच्या योगदानासाठी जेसी डॅनियल पुरस्कार दोन हजार तेवीस मिळाला, है ना. पिरावी, स्वाम, है ना, वनप्रस्थम यांसारख्या चित्रपटासाठी ओळखले जाणारे कान्स नामांकनसह त्यांची कामे जागतिक स्तरावर गाजलेली आहेत. आणि पाच लाख रुपये मानपत्र पुतळा असे पुरस्काराचे स्वरूप आहे. आणि श्रीजेने सात राष्ट्रीय पुरस्कार, सात राज्य पुरस्कार, पद्मश्री आणि फ्रान्सचे Order of the Arts and Letters जिंकलेले आहेत. हे सगळे पॉइंट त्यांच्याबद्दल महत्वाचे आहेत. कोणताही प्रश्न कुठेही कशाही प्रकारे आला तर आपल्याला आपल्याला प्रॉपर उत्तर लिहिता यावं. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया मित्रांनो आपण आठवा. अमित शहा यांची यांनी राजस्थाननी कोणत्या ठिकाणी सरदार पटेल यांच्या पुतळ्याचे अनावरण केले? मित्र हो, जोधपूरमध्ये अनावरण केले. कुठे? जोधपूरमध्ये. जोधपूरचे आठ फूट उंचीवरील अमित शहा यांच्या हस्ते सरदार पटेल यांच्या अकरा फूट उंच आणि अकराशे किलोग्रॅम पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. लक्षात ठेवा, ठीक आहे. आठ फूट उंचीवर अकरा फूट उंच आणि अकराशे फूट अकराशे किलोग्रॅम पुतळ्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. कुठे केले मित्रांनो? जोधपूरमध्ये केले. माहिती असणं आवश्यक आहे.
पुढे next question, S M Krishna यांचे दहा डिसेंबर रोजी निधन झाले असून ते किती वर्षाचे होते? ते ब्याण्णव वर्षाचे होते, लक्षात ठेवा. ठीक आहे, माजी राज्यपाल महाराष्ट्राचे होते. ठीक आहे, ब्याण्णव वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला मित्रांनो. ते एस एम कृष्णा हे मूळचे कर्नाटक राज्याचे होते, लक्षात ठेवा. ते महाराष्ट्राचे अठरावे राज्यपाल होते, कर्नाटकचे ते पहिले उपमुख्यमंत्री होते आणि ते कर्नाटकचे मुख्यमंत्री तसेच भारताचे परराष्ट्र मंत्री म्हणून दोन्ही काम त्यांनी केलेलं आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन है ना, मेरियम वेबस्टर डिक्शनरीने दोन हजार चोवीसचा शब्द म्हणून काय निवडले आहे? है ना, पो काय पोलारायझेशन हा शब्द निवडला आहे. आपण पाहिलं होतं ऑक्सफर्डने ब्रेन रोट निवडलाय, कॉलिन्स डिक्शनरीने ब्रा नावाची नावाची गोष्ट त्यांनी हा शब्द निवडला. म्हणजे तिन्ही गोष्ट ऑक्सफोर्ड, कॉलिन्स आणि प्लस काय मेरियम वेब्स काय मेरियम वेबस्टर डिक्शनरी या तिघांचा आपला पॉईंट आपल्याला कव्हर करण्याचं काम केलेलं आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, जगातील टॉप हंड्रेड कंपन्यांमध्ये कोणत्या तीन भारतीय कंपनीचा समावेश आहे? तर वरीलपैकी सर्व. कोणकोणत्या? हाल आहे, भेल आहे, एम डी एस एल आहे, सर्वच्या सर्व कंपन्यांचा समावेश आहे, है ना. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड त्रेचाळीस स्थानावर आहे, भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड लक्षात ठेवा सदुसष्ट स्थानावर आहे आणि आणि माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेड हा चौऱ्याण्णव स्थानावर आहे. म्हणजे तीन कंपन्यांचे नंबर्स आणि कव्हर केले, लक्षात ठेवा. आणि तीन संरक्षण सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्यांचे डीपीएस म्हणजे डीपीएसयूएस एकूण उत्पन्न बावीस मध्ये U S D six point seven thirty seven billion वरून दोन हजार तेवीस मध्ये सिक्स पॉईंट सेव्हन्टी फोर अब्ज पर्यंत पोहोचलेलं आहे. हे आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून लक्षात ठेवा, जे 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 आर्म फोर्सला मदत करतात त्यांच्यासाठी हे भारतातील टॉप टेन सम कंपन्यांमध्ये, जगातील टॉप टेन कंपन्यांमध्ये लक्षात ठेवा त्यांची निवड केली जाते. ठीक आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे पुढील प्रश्न, नासाचे पुढील प्रमुख म्हणून लक्षात ठेवा, नासाचे पुढील प्रमुख म्हणून अलीकडे कोणाचे नाव देण्यात आले? तर उत्तर आहे जेरेड इसकॅमन इसॅकमन, लक्षात ठेवा यांचे नाव देण्यात आलेले आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, दुसरा भारत युनायटेड किंगडम दोन प्लस दोन परराष्ट्र आणि संरक्षण संवाद कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर लक्षात ठेवा नवी दिल्ली, नैरोबी, मुंबई, पुणे, तर नवी दिल्लीमध्ये आहे ना. आणि याचा पहिला दोन हजार तेवीस मध्ये नवी दिल्लीमध्येच पहिल्यांदा यांचा संवाद आयोजित करण्यात आला होता आणि हा आता सेकंड आहे, लक्षात ठेवा. टू प्लस टू म्हणजे दुसरा भारत युनायटेड किंगडम लक्षात ठेवा, परराष्ट्र आणि संरक्षणसाठी म्हणून टू प्लस टू ह्याला नाव दिल्यात देतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन चौदावा, केंद्राच्या पंचायती राज मंत्रालयाने जाहीर केलेल्या विविध श्रेणीमधील पंचेचाळीस पुरस्कार पुरस्कार महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? ऍक्च्युली पंचेचाळीस पुरस्कारांपैकी महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर आहे? तर महाराष्ट्र हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्राने एकूण सहा पुरस्कार जिंकलेले आहेत आणि ओडिशा त्रिपुराने सात सात दोघं पण एकत्रितरित्या पहिल्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्र सहा पुरस्कार, पंचेचाळीस पुरस्कार, महाराष्ट्र कितव्या क्रमांकावर मित्रांनो? सेकंड नंबरवरती आहे. आणि ओडिशा आणि त्रिपुराने सात सात पुरस्कार जिंकले, ते पहिल्या क्रमांकावर कंटिन्यू आणि महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावर माहिती असणं आवश्यक आहे आपल्याला. ठीक आहे, पुढील प्रश्न मित्रांनो पंधरावा, ओडिशा मास्टर दोन हजार चोवीस बॅडमिंटन स्पर्धा अलीकडे कुठे सुरू झाली आहे? तर उत्तर आहे कटकमध्ये. कटक ओडिशा. ओडिशा आता कुठे असणार आहे? ती बरोबर कटकमध्ये असणार आहे. कटक कुठे आहे मित्रांनो? ओडिसामध्ये. ठीक आहे, ओडिसा कटक येथे दहा डिसेंबर पासून ओडिशा मास्टर्स दोन हजार चोवीस बॅडमिंटन स्पर्धा सुरू झाली आहे. पंधरा डिसेंबर मध्ये ही चालणार आहे आणि बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशनची यंदाची शेवटची वर्ल्ड टूर स्पर्धा असणार आहे. डिसेंबर महिना संपतोय, इयर दोन हजार चोवीस संपतोय, व शेवटची स्पर्धा कोणती झाली असा सुद्धा प्रश्न विचारू शकतात. चलो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, कोणत्या राज्यात कुनो राष्ट्रीय उद्यानात अग्नी आणि वायू हे नर बिबट्या सोडण्यात आले आहेत? एकूण किती चित्ते येतात? चोवीस आहेत. कुठं कुठं कुनो कुठे कुनो राष्ट्रीय उद्यान. मग कुनो राष्ट्रीय उद्यान कुठे सर? मध्य प्रदेश राज्यात आहे. साधी गोष्ट आहे, पण नाव काय? अग्नी आणि वायू हे दोन नर सोडण्यात आलेले आहेत, लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो सतरावा, अलीकडे जगातील सर्वात मोठ्या सोन्याच्या विटाचे अनावरण कोणी केले आहे? ऑब्व्हियसली असलं काय करतं म्हणजे दुबईच करतं, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा सात ते आठ डिसेंबर चोवीस रोजी जगातील सर्वात मोठ्या सोन्याच्या विटाचे अनावरण केले आणि नवीन ग्रीनिज वर्ल्ड रेकॉर्ड स्थापित केला. ठीक आहे, आणि तीनशे पॉईंट बारा किलो वजनाच्या सोन्याच्या विटाची किंमत अंदाजे दोनशे अकरा कोटी म्हणजे डॉलर पंचवीस दशलक्ष आहे. म्हणजे इतक्या मोठ्या विटेचे अनावरण करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. कोणी केले? दुबईने केलेलं आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन अठरावा, अलीकडे दोन हजार चोवीस चा डब्ल्यू टी ए म्हणजे काय? वुमन, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. Woman player of the year कोण बनली कोण बनली आहे असं पाहिजे, कोण बनली आहे? तर उत्तर आहे मित्रांनो आरिना सबलेन्का, लक्षात ठेवा हे बनलेले आहे. हिने प्रथमच प्रतिष्ठित W T A player of the year पुरस्कार मिळवला आणि ही ओळख एक उल्लेखनीय कामगिरीनंतर मिळाली आहे, जिथे त्यांनी दोन ग्रँड स्लॅम जिंकलेले आहेत. चोवीस मध्ये जगातील नंबर वन रँकिंग खेळाडू म्हणून ती बनणार, ऑब्व्हियसली म्हणजे प्लेअर ऑफ the year म्हणजे नंबर एक ला ती पोहोचली आहे. आणि कालचा प्रश्न होता मित्र हो, लक्षात ठेवा, नुकताच प्रसिद्ध झालेल्या प्रसिद्ध झालेल्या अहवालानुसार भारतात एफडीआयचा सर्वात मोठा स्रोत कोण बनला आहे? तर सिंगापूर देश बनलेला आहे. अगोदर मॉरिशस होता, आता सिंगापूर बनलेला आहे. आणि आपल्या सर्वांसाठी आजचा प्रश्न महत्वाचा आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील पान पि काय पानपिंगळी वनस्पती आणि हरभऱ्याला जी I tag प्राप्त झालाय? महाराष्ट्रातल्या, लक्षात ठेवा.
ऑप्शन आहे कोणत्या जिल्ह्यात आहे? पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, अमरावती. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे की बाबा ह्यातलं उत्तर काय असणार आहे. आणि मित्र हो, आपण रोजच्या रोज प्रश्न आपण घेत असतो, महत्त्वाचे प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी ताकदीचा आणि महत्त्वाचा असतो आणि प्रत्येक प्रश्न आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आणि आज आपण पूर्णपणे कव्हर करण्याचं काम केले मित्र हो. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमाला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो.